नमस्कार, सतर्क महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
श्री मरिमाता नवरात्र उत्सव समिती, त्याचप्रमाणे तरुण ऐक्य मित्रमंडळ आणि नगरसेवक संतोषभाऊ भेगडे स्पोर्ट्स फाउंडेशन, घोरावडी स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नवरात्र महोत्सवास यंदाही उदंड प्रतिसाद मिळत आहे. मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी पार पडलेल्या आरती सोहळ्यास मोठ्या संख्येने महिला व नागरिक उपस्थित होते. तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष व दैनिक लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार विलास भेगडे, तळेगाव नगरीचे ज्येष्ठ पत्रकार जाधव गुरुजी, तसेच Satark Maharashtra या न्यूज चॅनलच्या संपादिका रेखा भेगडे, तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे कार्याध्यक्ष जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे, प्रेस फाउंडेशनचे खजिनदार अंकुश दाभाडे आणि सामाजिक कार्यकर्ते दिलीप तात्या भेगडे यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. नऊ दिवस चालणाऱ्या नवरात्री दरम्यान मरिमाता देवीच्या रोजच्या आरतीला तळेगाव नगरीतील असंख्य नागरिक, भाविक मोठ्या भक्तिभावाने हजेरी लावतात. आरतीनंतर रोज दांडिया गरबा मरिमाता उत्सव समिती भव्य अशा दांडियाचे नियोजन करतात. त्यामध्ये रोज नवनवीन स्पर्धकांचे नंबर काढून आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण केले जाते. त्याचप्रमाणे या नवरात्री दरम्यान समिती मंदिर परिसरात भव्य अशा मंडपात विद्युत रोषणाईने उजळलेल्या वातावरणात वरील सर्व कार्यक्रमांचे आयोजन करतात. मरिमाता देवीच्या या सर्व नियोजनात मंडळातील सर्व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने आणि उत्साहाने सहभागी होतात. यामध्ये प्रामुख्याने समितीतील सदस्य महिला शोभाताई भेगडे, सुवर्णा भेगडे, जयश्री भेगडे, अनिता भेगडे, रुक्मिणी माने, पुष्पा भेगडे, सुनंदा भेगडे, नूतन भेगडे, मोनाली भेगडे, सुवर्णा भेगडे, मोना कदम, सुहासिनी भेगडे, वर्षा भेगडे, आरती काकडे, सोनाली भेगडे, मोना माने, पूजा रानवडे, नीता पाटील, पूनम नाणेकर या सर्व महिला सदस्यांचा समावेश असतो. त्याचप्रमाणे नऊ दिवसांप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेला देखील मरिमाता उत्सव समिती खास महिला भगिनींसाठी भव्य अशा खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करतात. यामध्ये या दिवशी भरपूर वेगवेगळ्या आकर्षक बक्षिसांचे रेलचेल असते. लकी ड्रॉ काढला जातो. यात बरीच मोठी बक्षिसे जिंकण्याची संधी सर्व महिलांना असते. तसेच प्रत्येक सहभागी महिलेस आकर्षक भेटवस्तू देखील आयोजक देतात आणि उत्कृष्ट अशा दुग्धपानाचा आस्वाद प्रत्येकाला मिळतो. अशा पद्धतीने संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा असते. यावेळी समितीचे अध्यक्ष आशुतोष खंडू भेगडे, खजिनदार प्रणव पिराजी भेगडे व सरचिटणीस सचिन सखाराम घोडके, त्याचप्रमाणे समितीतील इतर सदस्य माजी अध्यक्ष जीवन भेगडे, समीर काकडे, शंकर भेगडे, प्रीतम भेगडे, अमित भसे, शुभम भेगडे, धनराज माने, ऋषिकेश माने, अनिकेत रानवडे, आर्यन भेगडे, बंटी बालचिम, संदेश ओहाळ, मयूर माने तसेच परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होत्या.
नवरात्र उत्सवाच्या काळात मरिमाता मंदिर नवरात्र उत्सव समिती यांच्या वतीने वरील विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मरिमाता मंदिर नवरात्र उत्सव समिती प्रेरणास्थान ज्येष्ठ नेते, पुणे पीपल्स बँकेचे माजी अध्यक्ष, विद्यमान संचालक संचालक बबनराव भेगडे, आधारस्तंभ माजी नगरसेवक, P M R D A सदस्य संतोषभाऊ भेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली समितीतील सर्व सदस्य कार्यरत आहेत व नियोजन करतात. वरील सर्व कार्यक्रमांचे अचूक नियोजन आणि समन्वयामुळे मरिमाता देवी मंदिर नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने पार पडत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.